ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त चिंचपाडा सोशल अँड वेल्फेअर ऑर्गनायझेशन व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ पश्चिमेकडील शहीद नरेश गायकवाड हॉल या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कबीर नरेश गायकवाड व सत्यजित नरेश गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला बाल कल्याण समिती माजी सभापती सुधा नरेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवरांचा आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी ज्युनियर जॉनी लिव्हर यांच्यासह अनेक कलाकारांनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे म्हणून fridge, washing machine, L E D T V, mixer grinder व होम थिएटर आदी पारितोषिकचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी महिला बालकल्याण समिती माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, युवक शहराध्यक्ष कबीर गायकवाड, सत्यजित गायकवाड, तनुश्री कबीर गायकवाड, सोनी सत्यजित गायकवाड, वसंत जाधव, चिंचपाडा सोशल अँड वेल्फेअर ऑर्गनायझेशनचे हनीफभाई, अर्जुन बनसोडे, सोनावणे सर, तुषार वारसिया, कुणाल गायकवाड, आनंद गायकवाड, राजेश जाधव, शिवाजी उबाळे, युसुफभाई, बुद्धभूषण जाधव, कुणाल गायकवाड, कपिल गायकवाड, कल्पना गायकवाड, रीना जाधव, सुषमा उबाळे, सोनाली गायकवाड, रोशनी गायकवाड, कपिल गायकवाड, शब्बो शेख, सज्जू, साबिरा सलमान, निशा, बबिता, माया यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
चिंचपाड़ा सोशल एंड वेलफेयर की तरफ से दस रुपये में फ्रिज लगा, फर्स्ट प्राइज लगा है. हर साल ये प्रोग्राम होता है छब्बीस जनवरी को और लगभग ये थर्टी थ्री साल से मैं खुद देख रहा हूँ और हर साल किसी न किसी को कोई किसी न किसी को लगते रहता है और दस रुपये में लगा है, मेरे को खुद को विश्वास नहीं हो रहा है. आज मेरे को दस रुपये में दो कूपन लगा है.
खरं तर अ, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था आणि चिंचपाडा सोशल अँड वेल्फेअर ऑर्गनायझेशन तर्फे दरवर्षी आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम ठेवत असतो. पण हा कार्यक्रम चिंचपाडा सोशल अँड वेल्फेअर ऑर्गनायझेशन तर्फे ब्याण्णव साली माझ्या वडिलांनी आणि त्यांचे जे कोर कमिटी मेंबर्स होते त्यांनी सुरुवात केली होती आणि त्या दिवसापासून त्यांच्या अ, म्हणजे मनामध्ये, डोक्यामध्ये एकच होता का आपण कुठल्या माध्यमातून लोकांची सेवा करायची. म्हणून त्यावेळेला दहा रुपयाच्या तिकीटवरती मोठमोठे गिफ्ट ते देत होते, म्हणजे बक्षिसं देत होते दहा रुपयामध्ये. टीव्ही झाली, फ्रीज झाली, वॉशिंग मशीन. आणि तेहतीस वर्षापासून आम्ही ती प्रथा चालू ठेवलेली आहे. आम्हाला या कार्यक्रमामधून फक्त एकच साध्य करायचं आहे का आम्हाला जेवढी जे- जास्तीत जास्त जनसेवा कशी करता येईल, त्या माध्यमातून आम्ही लोकांचं काम करत राहतो आणि त्यांच्यासाठी हा केवळ कार्यक्रम लोकांसाठी आम्ही हा आयोजन करत राहतो. अ, दरवर्षी लोकांनी दरवर्षी लोक ह्या कार्यक्रमासाठी उ- उत्सुकतेने वाट बघत असतात, कारण कसं आहे, लोकांच्या मनामध्ये प्रचंड टेन्शन, त्याच्यानंतर बराचसा स्ट्रेस असं वातावरण असतो. कुठंतरी आपण इथे येऊन थोडंसं मन मोकळं, जरा असा आनंद घ्यायचा त्या कार्यक्रमासाठी. त्याच्यामुळं आम्ही कलाकार बोलवतो, मोठमोठे कलाकार. आता विश्वास जाधव जे गेल्या पस्तीस वर्षापासून आमच्या बरोबर जुडलेले आहेत, त्याच्यानंतर राज इव्हेंट्स आहेत आणि असे कमलेश वगैरे बरेचसे ऍक्टर्स आहेत, ते आमच्याकडे येतात आणि लोकांचं मनोरंजन करतात. आमच्याकडनं लोकांसाठी एक अ, औषध, खुशीचं औषध तुम्ही बोलू शकता आणि त्याच माध्यमातून आम्ही फक्त सेवा करायचं काम करतो. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मी परत एकदा जेवढी लोक आमच्याकडे आले होते त्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि अ, दरवर्षी आम्ही असेच त्यांच्यासाठी कार्यक्रम करत राहू. धन्यवाद.